गावठी कांदा आहे मोठ्या साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता, साठ प्लस साईज आहे रेड कलरमध्ये. कुठला दादा कांदा?
तांगडीचा.
तांगडीचा. काय भाव झाला आज?
हा गेला तेवीसशे चाळीस.
तेवीसशे चाळीस. ठीक आहे, तेवीसशे चाळीस रुपये, two thousand three hundred forty rupees. गावठी कांदा आहे. ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन March दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजच्या ज्या ट्रॅक्टरच्या लाईनी या सरासरी शुक्रवार एवढ्याचे म्हणजे जवळपास पंचवीस लाईनींची आवक या उभ्या लाय उभ्या ट्रॅक्टरची आणि चार लाईनी पिकअपच्या होत्या. बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये संपूर्ण बाजारभाव ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला टॉप, लोएस्ट, मीडियम, गोल्टा, खात सगळे बाजारभाव बघायला मिळतील ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक सरासरी अंदाज येऊन जाईल आणि सरासरी बाजारभाव आपण शेवटला पूर्ण दाखवणार आहे, हायेस्ट लोएस्ट सरासरी मी पुन्हा सांगतो मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमधील निलाव चालू आहे मित्रांनो, बघू ट्रॅक्टरमधील बाजारभाव. पहिलाच ट्रॅक्टर आता उन्हाळ्याचा आहे, क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ, नंतर व्हिडिओ पिकअपचा पण टाकलेला आहे, शेवटपर्यंत बघा. काय बघले उन्हाळ किती घाल? अठराशे सत्तर. कुठला आहे कांदा? भुत्यानाचा कांदा आहे, अठराशे सत्तर रुपये, one thousand eight hundred seventy rupees. Quality बघू शकता कांद्याची, उन्हाळ कांदा आहे. गावठीचे का हा? मग लाल लाल मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला? सतराशे सत्तर रुपये. कुठला आहे आता कांदा? खडक ओझरचा. लालचा आहे पण मग तो उन्हाळा दिसू राहिला मग. हा का? कोणतं बियाणं होतं? घरगुती. घरगुती बियाणं होतं. ठीक. दोन हजार रुपये जायले रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? हा चिंचोले. काय भाव झाला? उन्हाळा कांदा आहे, दोन हजार रुपये. क्वालिटी बघू शकता, two thousand rupees red colour quality. कुठला दादा कांदा? बाहेर गेली आठशे रुपये झाली का? मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये. किती गेला? एकोणावीसशे नव्वद. नमस्कार, कुठला आहे कांदा? वडनेरचा. काय गेली गोल्टी सांगा? नऊशे. कुठली गोल्टी? वडनेरची. ठीक. पन्नास प्लस साईज रेड कलर मध्येच्या, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला? एकवीसशे रुपये, two thousand one hundred. Quality बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला कांदा? गुलटी ॲव्हरेज माल आहे गुलटीचा, क्वालिटी बघू शकता. किती झाली? एक हजार पन्नास. कुठली गुलटी? खडकजांब. ठीक आहे, एक हजार पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता गुलटीची ॲव्हरेज आहे. एकोणावीसशे एकसष्ट रुपये. उन्हाळ्याचा आहे का? गावठी लाल मध्येच. ठीक आहे, एकोणावीसशे एकसष्ट, one thousand nine hundred sixty one rupees average माल आहे मीडियम साईज मध्ये. हा बावीसशे अकरा मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साठ प्लस साईज आहे, ताजाच कांदा आहे. बावीसशे अकरा. कुठला आहे दादा कांदा? तांगडीचा कांदा आहे. ठीक, गावठी. ठीक, two thousand two hundred eleven rupees.
एकोणावीसशे शहाण्णव रुपये मीडियम साईज मध्ये रेड कलर. कुठला आहे कांदा? खडक ओझरचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. गावठी कांदा आहे मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, साठ प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा?
तांगडीचा.
तांगडीचा. काय भाव झाला आज?
हा गेला तेवीसशे चाळीस.
तेवीसशे चाळीस. ठीक आहे, तेवीसशे चाळीस रुपये, two thousand three hundred forty rupees. गावठी कांदा आहे. ठीक. किती गेला गोल्टी? किती गेली? एक हजार नव्वद रुपये जायले गोल्टी, वन थाउजंड नाईन्टी रुपीज, अकराशेला दहा रुपये. कुठली गोल्टी? गाव सांगा ना. बोराळ. गेला माऊली? एकोणावीसशे साठ रुपये, one thousand nine hundred sixty rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? गावठी का? लाल मध्येची. ठीक आहे. विजयनगर, तालुका चांदवड. ठीक. काय भाव गेले? एकोणावीसशे एकसष्ट रुपये. लाल लाल मध्येच आहे कांदा बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? बाहेळाचाच कांदा आहे. ठीक. किती आला? बावीसशे रुपये. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे, बावीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. ठीक.
केंद्र धरणाचं पाणी आहे.
केतरायचं आहे का? हा एकवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, two thousand one hundred red colour मध्ये कांदा आहे मोठ्या साईज मध्ये. पिंपळावच ना? किती झाला दादा? काय भाव झाला? एकवीसशे एकावन्न रुपये. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा एकवीसशे एकावन्न रुपये, सुपर रेड कलर मध्ये. बावीसशे एक्क्याण्णव रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस गुलाबी कलर मध्ये सिंदवडचा कांदा आहे. मग मग आहे ना, ते पण आहे ना. काय झाला सांगा मीडियम साईज मध्ये?
एकोणीसशे पंचावन्न.
एकोणावीसशे पंचावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे. ठीक आहे. किती राहिला शिल्लक अजून? भरपूर माल आहे. गावठी का लालमध्येच आहे? ठीक, धन्यवाद. गावठी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. अठराशे रुपये झाला मीडियम साईज मध्ये आणि गोल्टी पाचशे रुपये. कुठले दादा? कुंभारी. एकोणावीसशे एक रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज आहे. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न साठ प्लस साईज आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे,
मार्केट आहे ना नाफेडचं, तिथे खाली.
सुपर आहे.
तेवीसशे काय रे? तेवीसशे फायनल.
तेवीसशे रुपये. ठीक आहे, तेवीसशे, two thousand three hundred. Quality बघू शकता. गावठी का दादा का लाल मध्ये? कुठला आहे कांदा?
बहादुरी.
बहादुरीचा आहे. ठीक आहे. मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. ठीक. हा ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. काय भाव झाला? अठराशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? खडकजा. किती झाला माऊली हा? एकोणावीसशे नव्वद. लाल मध्येच आहे गावठी? ठीक आहे, एकोणावीसशे नव्वद रुपये.
दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधरा रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा? खडकजामचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? लाल मध्ये गावठी? ठीक. उन्हाळा नाही का मग? लालचीच आहे. काय गेली गोल्टी आज? चौदाशे एकसष्ट रुपये. ठीक.
रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, चोपडा माल एकदम. बावीसशे अठरा, two thousand two hundred eighteen rupees. Quality बघू शकता, गुलाबी कलर मध्ये चोपडा एकदम कांदा. कुठला आहे आता कांदा? पिकअपच्या तिसऱ्या लाईनीपासून वेल व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारावर बघायला मिळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याची क्वालिटी जवळपास पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. काय गेला हो दादा? किती गेला? किती काय भाव गेला?
दोन हजार एकावन्न.
दोन हजार एक्कावन्न, two thousand fifty one rupees. बियाणं कोणतं आहे दादा?
येलोरा.
येलोराचं. कुठलं आहे गाव? गाव कोणतं? किती गेला माऊल्या? दोन हजार एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा?
शिरोडेवाणी.
शिरवाड्याचा आहे. ठीक. माऊली तेराशे. कुठली गोल्टी? वडाळीची. ठीक आहे, तेराशे का? साडे अठराशे. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, अठराशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा. दोन हजार रुपये. ठीक, तेराशे पन्नास रुपये जाईल. रेड कलर मध्ये गोल्टी, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली गोल्टी? रेडगावची. बियाणं कोणतं होतं याचं? डबल पत्ती. दोन हजार पंधरा रुपये. उन्हाळे का लालच? लाल मधीचे दोन हजार पंधरा रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. काय बघायला? एकोणावीसशे सव्वीस रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? दोन हजार पन्नास रुपये. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा आहे कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे बियाणं कोणतं आहे? घरगुती. घर माऊल्या दोन हजार एकसष्ट रुपये. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? तळवाड्याचं. बियाणं कोणतं आहे? येलोराचं. काका दोन हजार पंचवीस रुपये मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत आहे. कुठला आहे कांदा? रेड. हा दोन हजार रुपये झाला. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. साडे किती गेला? एकोणावीसशे पंचावन्न रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे. काय भाव गेला? एकोणावीसशे एकवीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? खडक. दोन हजार नव्वद, एकवीसशेला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? परसूलचा.
दोन हजार.
दोन हजार रुपये. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा आहे. मीडियम साईज मध्ये तळवाड्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणे. काय परिस्थिती आजचे मार्केट कसं काय झालं? सरासरी.
सरासरी दोन हजार एकवीसशे.
ठीक.
दोन हजार.
दोन हजार दोन हजार सत्तावीस रुपये. ताजा कांदा आहे. नाही karannikhade.
कारण निखाडी. हा.
कुठला आहे कांदा?
वडाळी.
वडाळीचा आहे. ठीक. हा दोन हजार जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? तांगडीचा कांदा. बाराशे पंच्याहत्तर रुपये, पावणे तेराशे रुपये. कुठली दादा गोल्टी? शेलूपुरी. सुपर डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न साठ प्लस साईज आहे. रेड कलर. काय बघायला?
पंचवीसशे. कुठला आहे कांदा? गणूरचा कांदा आहे. टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड, पंचवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती चायनाचंच बियाणे. ठीक.
आता व्यवस्थित गाडी तेवढं ओढले पाहिजे.
हा रेड कलर मध्ये मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? दोन हजार एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? शेलुबोरीचा आहे. हा रेड कलर मध्ये सुपर माल आहे आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला काका?
तेवीसशे एकाहत्तर.
तेवीसशे एकाहत्तर रुपये, two thousand three hundred seventy one rupees. Quality बघू शकता. पंचावन्न प्लस साईज, रेड कलर. बियाणं कोणतं काका हे?
घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक.
तेवीस आपलं दोन हजार सत्तर.
दोन हजार सत्तर रुपये. कुठला आहे कांदा?
तळवड.
तळवाड्याचा कांदा आहे. दोन हजार सत्तर रुपये.
दोन हजार नव्वद.
दोन हजार नव्वद रुपये. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा. तालुका चांदवड. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दोन हजार रुपये झाला. कुठला आहे दादा कांदा? वडाळीचा कांदा आहे. कधीच्या लागवडी होत्या?
या नोव्हेंबर.
नोव्हेंबर मधल्या. माल कस का निघू राहील ॲव्हरेजला? बरे आहे का? ठीक. दोन हजार रुपये. बियाणं कोणतं लावलं होते? येलोराचं. काय गेला माऊली हा? तेवीसशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा? शेलूचा. दोन हजार रुपये. रेड कलर मध्ये मीडियम साईज. कुठला आहे कांदा? वॉल्टा काय गेला? साडे सतराशे रुपये. कुठली क्वालिटी? बावीसशे. बावीसशे. कुठला आहे कांदा? खडकजामचा कांदा आहे. बावीसशे रुपये, two thousand two hundred. Average माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पाणी कमी पडलं होतं का? ठीक. एकोणावीसशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा दादा? दोन हजार पन्नास रुपये. कुठला आहे कांदा?
बावीसशे रुपये दादा.
बावीसशे. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता.
एकवीस नव्याण्णव.
एकवीसशे नव्याण्णव झाला. कुठला आहे कांदा? शिंदा बायाळाचं. बियाणं कोणतं आहे दादा हे?
कोणतं बियाणं?
चायनाच घरगुती तयार करेल. ठीक. किती राहिले कांदे अजून? ठीक, चालेल चालेल. किती गेला काका दादा? एकवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? वडळीचा आहे. ठीक. काय बघला दादा? दोन हजार बारा. कुठला आहे कांदा? मसूची वाडी. ठीक. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला काका?
एकोणीसशे पस्तीस.
एकोणावीसशे पस्तीस. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा आहे. एकोणावीसशे पस्तीस रुपये. उन्हाळा कांदा आहे. One thousand nine hundred thirty five rupees. बियाणं कोणतं टाकेल होते? ठीक ठीक आहे, धन्यवाद.
हे गेले चोवीसशे सत्तर रुपये.
चोवीसशे सत्तर, पंचवीसशेला तीस रुपये कमी राहिले हो.
हो, आम्हाला आम्हाला घ्या बरं का.
कातरणीचे ना?
मग कातरणीचे. आज कमी झालं.
बियाणं कोणतं आहे आज?
हे डबल पत्ती.
डबल पत्तीस आहे. काय परिस्थिती काय आज?
आज कमी झालं ना.
तरी सरासरी किती चालू आहे आज?
सरासरी एकवीस बावीस.
एकवीस बावीस पर्यंत चालू आहे. ठीक. काही कळतच नाही हो. एक दिवस थोडं शनिवारी थोडं बरं, सकाळी डाऊन होतं, संध्याकाळी थोडं बरं होतं.
अठ्ठावीस, सव्वीस, अठ्ठावीस केली.
बरोबर आहे. आज जो पंचवीसशे पुरा गेला नाही, पंचवीसशे पुरा गेला नाही. ठीक हाय शेतकरी,
नाराजी. नाराजी झाली.
पण आवक काही नाही हो त्या मानाने एवढी काही पाहिजे तेवढी आवक नाही, एवढी नाही तरी सरासरी.
पंचवीसशे दोन रुपये. कुठला आहे दादा कांदा? कांदा कांदा कुठला? कातरणीचाच कांदा आहे. पंचवीसशे दोन, two thousand five hundred two rupees. बियाणं कोणतं आहे बियाणं?
नारळी.
नारळी. तेवीसशे पंचवीस रुपये रेड कलर मध्ये मीडियम साईज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? तळेगावचं. डबल पत्ती का? ठीक. किती? एकवीसशे एक्कावन्न रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? कात चोवीसशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? कातरणीचा कांदा. बियाणं डबल पत्तीचं बियाणं आहे. ठीक. हा पंचावन्न प्लस आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला?
चोवीस ऐंशी.
चोवीसशे ऐंशी रुपये, पंचवीसशे वीस रुपये. तळेगावचा डबल पत्ती का?
हा, डबल पत्ती.
ठीक. सुपर रेड कलर मध्ये गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती गेली? काय बघू?
पंधराशे अकरा.
पंधराशे अकरा. कुठली गोल्टी? वडळीची. ठीक. काय भाव गेली? आठशे रुपये गेली. बारीक गोल्टी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज गोल्टी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव एक क्विंटलसाठीचा बाजारभाव हायेस्ट आपल्याला पंचवीसशे रुपयेपर्यंत बघायला मिळाला. सरासरी सरासरी जो मार्केट चालू आहे ते अठराशे रुपयापासून तर एकवीसशे रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. बाकी जे पंचावन्न साठ प्लस साईज आहे ते चालू आहे बावीस तेवीसच्या प्लस चालू आहे सुपर माल. आणि गोल्टी मित्रांनो एक हजार रुपयापासून तर बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे क्वालिटीनुसार बाजारभाव चालू आहे. खादीचा विचार करता मित्रांनो पाचशे ते आठशे रुपयेपर्यंत खा आज चालू आहे. धन्यवाद.